मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे बाहेर जेवायला जायचे नियोजन करताना काय करायचं. बाहेरला जे बाहेर जेवायला जायचे असेल तर काय नियोजन करावे, बघूया मित्रांनो काय ते. हल्ली बाहेर जेवायला जायचं म्हटलं की खिशाला चाट ही ठरलेली आहे. कुटुंबियांसोबत तुम्हाला खूप स्टार्टर, मुख्य जेवण आणि स्वीटसह सर्व काही गोष्टीचा आनंद घ्यायचा असेल तर किमान चार ते पाच हजार रुपये खर्च करण्याची तयारी ठेवायला हवी. पुन्हा बिल देऊन झाल्यानंतर हे सगळे पदार्थ घरच्या घरी पंचवीस टक्के किमतीत बनवून झाले असते असे वाटून दुःखही होते. स्वाभाविक आहे, दुःख होणे स्वाभाविक आहे. पण बाहेर खातानाही पैसे वाचवता येऊ शकतात. कसे हे बघा. त्यासाठी तुम्ही पुढील सहज सोप्या टिप्स विचार करू शकता. काय ते बघूया. बाहेर वाढदिवस साजरा करताना बरेचसे रेस्टॉरंट तुम्हाला फीडबॅक फॉर्म भरायला लावतात, ज्यावर तुमची जन्मतारीख असते. काही रेस्टॉरंट तुमच्या वाढदिवसाला ठराविक पदार्थ फ्री देतात, तर काही वेळा वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणात सूटही दिली जाते. त्यामुळे वाढदिवसाच्या दरम्यान पैशाची चणचण असेल तर ही संधी साधून अशा रेस्टॉरंटमध्ये गेलात तर वाढदिवसही साजरा होईल आणि खूप पैसेही खर्च होणार नाही. आणखी बघूया मित्रांनो, सुट्ट्यांच्या दिवशी बाहेर जाणे टाळा. सुट्ट्यांच्या दिवशी बाहेर जाणे टाळा. फ्रेंडशिप डे किंवा व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी बाहेर जाणार जितकं चांगलं तितकंच त्रासदायक ठरू शकतं. या दिवशी पदार्थाच्या किमती जास्त असतात आणि त्यामुळे तुमचे जवळपास दुप्पट पैसे खर्च होत असतात. त्याचबरोबर गर्दी असल्याने त्या खास दिवसांच्या पदार्थाची चव आणि दर्जाही खालावलेला असतो. Very good. त्यामुळे पैशाची नासाडी होण्याची शक्यता जास्त असते. पुढे बघूया मित्रांनो, भूक आहे तितकेच मागवा. तुमचा आहार कमी असेल किंवा तुम्हाला जास्त भूक नसेल तर स्टार्टरच जेवण म्हणून मागवण्यात हरकत नाही. पुढे बघूया, त्यांची किंमतही कमी असते आणि त्याबरोबर पोटात जागा असल्याने तुम्ही डेझर्टही मागवू शकता. खूप माणसे जेवायला असा खूप माणसे जेवायला असाल तर पंजाबी मागवा, कारण या भाज्या खूप प्रमाणात येतात, त्या एकाला किंवा दोघांना जास्त होतात. त्यामुळे शेअर करणारी माणसे खूप असतील तरच पंजाबी डिश मागवायची असते. तसेच या भाज्यामध्ये दाट ग्रेव्ही असणार असल्याने या भाज्यांमध्ये दाट ग्रेव्ही असल्याने ती रोटी किंवा फुलक्यासोबत कमी प्रमाणात खाल्ली जाते. हे ध्यानात घेऊन कमी डिश मागवा. राईस मागवल्यास ग्रेव्ही संपण्यास मदत होते. पुढे बघूया मित्रांनो, एखादा पदार्थ टाळा. महागड्या रेस्टॉरंटमध्ये गेलात तर स्टार्टर न मागवता तुम्ही थेट मेन कोर्सकडे जाऊ शकता. मेन कोर्स बरोबर आवडते पेय मागवू शकता. यामुळे पोट व्यवस्थित भरते, शिवाय पैशाचीही बचत होते. त्याचबरोबर जेवण झाल्यावर तुम्ही गोडही मागवू शकता. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.